Nashik Industries and Manufacturers Association उर्फ निमाची पंचेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा निमा हाऊसमध्ये पार पडली. या सभेत मंगेश पाटणकर यांनी अध्यक्षपदाचा पदभार मावळते अध्यक्ष हरिशंकर बॅनर्जी यांच्याकडून स्वीकारला. यावेळी पाटणकर यांचा सत्कार करण्यात आला. पाटणकर यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात निमाने पुढाकार घेऊन सुरू केलेल्या मेक इन नाशिकच्या उपक्रमात गती देत शहरात जास्तीत जास्त उद्योग प्रस्थापित होण्यावर भर देणार असल्याची माहिती दिली.
दिलेलं आहे. त्याचं एक साधारणतः एक दहा एक दहा पॉईंट अजेंडाच माझ्या हातात दिलेला आहे आणि त्या अजेंड्यानुसार मेक इन नाशिक हा आपला सगळ्यात मोठा पुढचा फ्युचरचा अजेंडा असेल आणि या अजेंड्यामध्ये नाशिकचं मार्केटिंग आणि नाशिकमध्ये येणारी इंडस्ट्री कुठल्या स्तरावर आणि कुठून येऊ आणि कशी आणायची या संदर्भातच आपलं या काम होणार आहे. त्याच्या अनु अनुषंगाने त्याला लागणारे जे जोड काम आहेत, म्हणजे विमानतळ चालू करणे, कनेक्टिव्हिटी वाढवणे, ना सुरतचा रस्ता तयार करणे, ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतील. पण बेसिकली मेक इन नाशिकचंच आपल्याला मूळ काम याच्यामध्ये करायचं आहे.
याप्रसंगी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष रमेश वैश्य, माजी अध्यक्ष संजीव नारंग, मावळते अध्यक्ष हरिशंकर बॅनर्जी, मानद सरचिटणीस उदय खरोटे, मोठे उद्योग गटाचे चिटणीस वांगेसकर, लघु उद्योग गटाचे मानद चिटणीस ज्ञानेश्वर गोखले, खजिनदार हर्षद ब्राह्मणकर उपस्थित होते. नाशिक स्टुडिओसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील वगैरे, सातपूर.